श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत कर्क राशीच्या जातकांना संपूर्ण डिसेंबर महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, वास्तू आणि वाहनाचे योग कसे आहेत. त्याचबरोबर या डिसेंबर महिन्यामध्ये जसे इंग्रजी नववर्ष आता सुरू होणार आहे 2026, तर त्यामध्ये आपण काय काय गोष्टी केल्या पाहिजेत, या वर्षाची सुरुवात कशी केली पाहिजे, याचं नियोजन कर्क राशीच्या जातकांना कसं करायचं आहे याबद्दल सुद्धा संपूर्ण माहिती आता आपण समजून घेणार आहोत. 2026 हे नूतन वर्ष तुमच्यासाठी कसं असेल याबद्दल संपूर्ण माहितीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन समजून घ्या आणि त्या माध्यमातून माहिती घेऊ शकता. आता आपण वळूयात राशीफळाकडे. तुमची रास कर्क आहे. जन्मलग्न कुंडलीनुसार आता सांगितलेल्या माहिती उपासनेमध्ये थोड्याफार प्रमाणात नक्कीच बदल होऊ शकतात, परंतु राशी कुंडलीनुसार मात्र आज सांगितलेल्या उपासना निश्चित करा, म्हणजे संपूर्ण डिसेंबर महिना तुमच्यासाठी आनंददायी जाईल. स्थानापासून माहितीला सुरुवात करूयात. प्रथम स्थान काय दर्शवतं? तुमचं व्यक्तिमत्व. या ठिकाणी गुरुदेव आहे, परंतु 5 डिसेंबर नंतर ते वक्री अवस्थेत येणार आहेत. म्हणजेच हा संपूर्ण महिना तुमच्यासाठी उत्साहवर्धनाचा आहे, त्याचबरोबर कामाचं सुनियोजन लावण्यासाठी सुद्धा उत्तम आहे. तसेच या संपूर्ण महिनाभरामध्ये आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर थोड्याफार प्रमाणामध्ये तुम्हाला पोटदुखीचा त्रास होऊ शकतो किंवा अपचन, अजीर्ण होणं अशा काही तक्रारी होऊ शकतात. त्यामुळे विशेष काळजी तुम्ही तुमच्या आरोग्याची घ्यायची आहे. तसेच धनस्थानाकडे जाऊया. धनस्थानावर आपण कुटुंबाचं सौख्य पाहतो. या ठिकाणी रवी देवतेची रास येते. रवींचं गोचर हे वृश्चिक राशीतनं होत आहे. रविदेव वृश्चिक राशीतनं तुमच्या राशीपत्रिकेतील पंचम भावातनं गोचर करतायत, त्यामुळे धनसंचयासाठी किंवा मोठ्या गुंतवणुकीसाठी उत्तम योग आहे, उत्तम कालावधी आहे. 15 डिसेंबर पर्यंत मोठ्या गुंतवणुकी निश्चित करू शकता. कुटुंबाचं सौख्य प्रदान करून देणारा हा महिना असणार आहे. कुटुंबासमवेत काही ठिकाणी पर्यटनाची संधी निर्माण होणार आहे. अशा पद्धतीने सुद्धा उत्तम योग तुमच्या राशीला दिसून येत आहेत. तृतीय भावाकडे जाऊयात. पराक्रम, परिश्रम, कीर्ती आणि प्रसिद्धीच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी येणारी कन्या रास आणि बुधदेवतेचं गोचर हे चतुर्थ भावातनं होत आहे. त्यामुळे बुधदेव तुम्हाला नक्कीच महत्वाकांक्षी बनवतील या संपूर्ण महिनाभर आणि त्या माध्यमातून तुम्ही अधिक महत्वाकांक्षी, अधिक प्रयत्नशील, अधिक परिश्रमी असे तुमचं व्यक्तिमत्व या संपूर्ण महिनाभरामध्ये तुम्हाला पाहावयास मिळणार आहे किंवा तुम्हाला अनुभव घेता येणार आहे. कीर्ती प्रसिद्धीच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना उत्तम आहे. तसेच ग्राफिक किंवा AI क्षेत्रामध्ये जो काम करतो, सॉफ्टवेअर क्षेत्रामध्ये जो काम करतो त्या वर्गासाठी सुद्धा या डिसेंबर महिन्यामध्ये नवीन कार्याची सुरुवात करायची आहे किंवा नववर्षामध्ये काही नवीन प्रोजेक्ट हाती घ्यायचे आहेत, नवीन कामे हाती घ्यायची आहेत, त्या सगळ्याचं नियोजन करण्यासाठी उत्तम स्थिती आहे. स्थानाकडे जाऊयात. वास्तू आणि वाहन सुखासाठी हा संपूर्ण महिना महत्त्वपूर्ण ठरतो. या महिन्यामध्ये नियोजन करायचं आहे, नवीन प्लॅनिंग करायचं आहे, नवीन ठिकाणी वास्तू खरेदी करायची आहे किंवा वाहन खरेदी करायचं आहे, तर त्याच्यासाठी तुमच्याकडनं सुनियोजन झालं पाहिजे. या गोष्टीचा प्रामुख्याने विचार या संपूर्ण महिनाभरामध्ये तुमच्याकडनं होणार आहे.
कारण या ठिकाणी शुक्रदेवतेची रास येते. शुक्रदेव पंचम भावातनं गोचर करतायत वृश्चिक राशीतनं, शत्रू राशीतनं, शत्रू घरातनं शुक्रदेवतेचं गोचर आहे. त्यामुळे खूप विचार होऊ शकतो आणि मग त्यावर कृती होऊ शकते. साधारणतः या महिन्याच्या 16 डिसेंबर नंतर तुम्हाला वास्तू आणि वाहन खरेदीचे योग येतील. तोपर्यंत मात्र अनिश्चितता तुमच्या प्रत्येक निर्णयामध्ये राहू शकते. तसेच मातृसौख्याच्या दृष्टीने सुद्धा 15 डिसेंबर नंतरचा कालावधी उत्तम ठरतो. त्या दरम्यान तुम्ही तुमच्या आईची भेट घेऊ शकता किंवा काही कारणानिमित्ताने त्यांच्यासोबत जास्तीत जास्त वेळ व्यतीत करू शकता. अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. पंचम स्थानाकडे जाऊयात. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय या दृष्टीने विचार केला तर या संपूर्ण महिनाभरामध्ये तुम्हाला प्रेम प्रणयाच्या दृष्टीने उत्तम स्थिती आहे. मंगळदेव या ठिकाणी येत आहेत. मंगळदेव वृश्चिक राशीमधनं गोचर करतायत. या ठिकाणी येणारे वृश्चिक रास म्हणजे राशीस्वामी त्याच ठिकाणी आला की तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये प्रणयाचे संकेत उत्तम जुळवून देतात किंवा नात्यामध्ये काही वाद आहे, कलह आहे, त्यातनं बाहेर पडण्यासाठी सुस्थिती निर्माण करत असतात. त्यामुळे संपूर्ण महिना प्रेमसंबंधासाठी उत्तम आहे. शिक्षणाच्या दृष्टीने सुद्धा अतिशय उत्तम आहे. जो मेडिकल क्षेत्रामध्ये शिक्षण घेतोय किंवा कायद्यासंदर्भात शिक्षण घेतोय त्यांच्यासाठी विशेष संधीचा काळ किंवा उत्तम अभ्यासामध्ये एकाग्रता वाढवण्याचा काळ हाच तो म्हणता येईल. या संपूर्ण महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यामध्ये तुम्हाला विशेष ऍडमिशन करण्यासाठी उत्तम कालावधी आहे किंवा नवीन अभ्यासक्रमाची सुरुवात करायची आहे त्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. जो लेखन करतो अशा लेखक वृंदांना सांगू इच्छिते, संपूर्ण महिनाभरामधील पहिला पंधरवडा तुम्हाला नवीन एखाद्या पुस्तकाचं लेखन करायला सुरुवात करण्यासाठी उत्तम स्थिती आहे. शैक्षणिक प्रगतीसाठी उत्तम कालावधी दर्शवतो. त्यामुळे हा संपूर्ण महिना शिक्षण आणि संतती सौख्यासाठी सुद्धा अतिशय श्रेष्ठ म्हणता येईल. आरोग्याच्या दृष्टीने आपण सुरुवातीलाच माहिती घेतली. तसेच षष्ठ स्थानावरनं खरेदीचे योग पाहिले जातात. जमीन खरेदी करायची असेल नक्कीच या संपूर्ण महिनाभरातील 15 डिसेंबर नंतरचा कालावधी उत्तम आणि श्रेष्ठ ठरतो. सप्तम भावाकडे जाऊयात. जोडीदाराचं सुख आपण सातव्या घरावरनं पाहतो. सप्तम स्थानामध्ये शनिदेवतेची रास आहे आणि शनींचं गोचर हे भाग्यातनं होतंय. त्यामुळे नातेसंबंधामध्ये सुधारणा, एकमेकांना समजून घेणं, एकमेकांना प्रत्येक गोष्टींमध्ये सहकार्य करणं अशी थोडीशी मनस्थिती आणि त्या पद्धतीने तुमच्या दिनचर्येमधली परिस्थिती बदललेली दिसून येत असेल. हळूहळू आणखीन मोठे बदल घडू शकतात. तुम्हाला या दरम्यान फक्त एका गोष्टीचे लक्ष ठेवायचं आहे, ती म्हणजे इगो. तुमच्या नात्यामध्ये, नातेसंबंधामध्ये इगो क्लेशेस होणार नाहीत या गोष्टीचा नक्कीच तुम्हाला लक्ष देण्याची आवश्यकता ठरू शकते. तसेच पार्टनरशिपमधील बिझनेस करायचे असतील नक्कीच करा. या दरम्यान तुम्ही सुरू केल्यास उत्तम यश मिळेल.
आणि शुभ संकेताच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. या दरम्यान संपूर्ण महिनाभरामध्ये तुम्हाला शुभ संकेत येतील. काही नवीन कार्य करायची सुरुवात होऊ शकते. नवीन वर्षामध्ये पदार्पण करायचं आहे, त्याचं सुनियोजन कसं करायचं आहे, काही मीटिंग्स प्लॅन करायचे आहेत, त्याच्या काही डेट्स फिक्स होऊ शकतात या महिन्यामध्ये, त्यामुळे तेही शुभ संकेत आपण म्हणू. तसेच नवीन नोकरीची संधी उपलब्ध होऊ शकते, त्यासाठी सुद्धा थोडेसे प्रयत्न अधिक करावे लागतील, परंतु प्रयत्नांची जोड असेल आणि मनोइच्छित कामना पूर्ण होणार आहे अशी इच्छाशक्ती असेल तर निश्चित तुम्हाला या महिन्यामध्ये नवीन जॉब लागू शकतो. जो वर्ग नोकरदार आहे, ज्यांना नोकरी सुरू आहे, अशा सगळ्यांसाठी हा महिना थोडासा कामाचा नियोजन वाढवणारा, अधिक परिश्रम अशा पद्धतीने दिसून येत आहे. व्यावसायिक वर्गासाठी मात्र हा महिना उत्तम आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला व्यवसाय नवीन सुरू करायचे तर 15 डिसेंबरच्या अगोदर तुम्ही सुरू करू शकता, त्यामध्ये नक्कीच यश मिळू शकतं. खाद्यपदार्थ, गोड पदार्थ, द्रव पदार्थ, केमिकल क्षेत्रातले बिझनेस या महिन्यामध्ये उत्तम चालतील, त्यांना उत्तम स्थिती आहे. नवीन व्यवसाय सुरू करायचे सांगितलेल्या क्षेत्रामध्ये तर तुम्ही सुरू करू शकता, यशदायी स्थिती आहे. कापड उद्योग आणि सोने चांदी या संदर्भातील व्यापारी वर्ग यांना सर्वश्रेष्ठ स्थिती 16 डिसेंबर नंतर दिसून येत आहे. लाभस्थानाच्या दृष्टीने विचार केला तर लाभप्राप्तीचे उत्तम योग या महिन्यामध्ये आहेत. अनेक प्रकारे लाभाच्या शुभ संधी तुम्हाला या दरम्यान दिसून येणार आहेत. 12व्या घराकडे जाऊयात. 12वं घर हे खर्चाचं आहे, त्यामुळे अधिकतम खर्च या महिन्यामध्ये दिसून येत आहे तो खरेदीसाठी. तुम्ही स्वतःसाठी खरेदी करणार आहात, काही कॉस्मेटिक किंवा कपडे खरेदी तुमचे या महिन्यामध्ये विशेष दिसून येत आहे. तसेच या महिन्यामध्ये जमीन खरेदीचे योग सुद्धा उत्तम प्रकारे आहेत. वास्तू, वाहन या संदर्भातील खरेदीचे सुद्धा योग आहेत. त्यामुळे हा महिना खर्चिक आहे, परंतु समाधानकारक किंवा शुभ सकारात्मक खर्च या महिन्यात विशेष होऊ शकतात. त्यामुळे काळजी चिंता नसावी. या महिन्यामध्ये उपासनेचं माध्यम निवडायचं आहे, म्हणजे खर्चावरती योग्य पद्धतीने कंट्रोल तुम्हाला करता येऊ शकेल. विशेष म्हणजे ज्यांना विवाह करायचा आहे अशा विवाह इच्छुक वधूवरांना सांगते, हा महिना तुमच्यासाठी श्रेष्ठ आहे. 5 डिसेंबर नंतर विवाहाच्या कार्याला उत्तम योग आणि त्याच माध्यमातून शोध किंवा प्रयत्न तुमचे अधिक वाढलेले दिसून येऊ शकतात. या महिन्यामध्ये तुम्ही 5 डिसेंबर नंतर किंवा संपूर्ण महिना तुमचे अधिक परिश्रम किंवा प्रयत्न विवाह कार्यासाठी होणार आहेत. तुमचे पाल्य अर्थात तुमची मुलगी किंवा मुलगा यांचा विवाह करायचा आणि त्यासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न करताय, तर ही सुद्धा धावपळ वधूवरांच्या आई-बाबांची दिसून येणार आहे संपूर्ण महिनाभर. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना आणि तसेच प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या स्त्री पुरुष वर्गाला सांगू इच्छिते, या महिन्यामध्ये तुमच्या खाण्यापिण्याच्या वेळा यावरचं नियंत्रण सुटू शकतं, म्हणून विशेष काळजी घ्यायची आहे. आपला आहार आणि योग्य पद्धतीने निद्रा झाली पाहिजे, या दोन गोष्टींची काळजी तुम्ही घेतली तर हा संपूर्ण महिना तुम्हाला अधिक मोठ्या प्रमाणात चांगलं सुंदर काम करता येणार आहे.
उपासनेकडे वळूयात. सगळ्यात महत्त्वाची प्रथम उपासना म्हणजे गुरुदेवतेची जी उपासना मी तुम्हाला सांगणार आहे ते का, कारण वक्री अवस्थेतील गुरुदेव हे 12व्या घराचं फळ फार मोठ्या प्रमाणात देतात. त्यामुळे अशुभ ठिकाणी, अयोग्य ठिकाणी गुंतवणुकी होऊ नयेत म्हणून तुम्हाला नित्यनेमाने श्री दत्तगुरूंची उपासना करायची आहे. उपासनेची सुरुवात करण्यासाठी अतिशय उत्तम कालावधी येत आहे. 4 डिसेंबरला श्री प्रभू श्री दत्त महाराजांची दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीचं औचित्य साधून त्या दिवसापासून तुम्ही जर दत्त महाराजांची उपासना सुरू केली तर निश्चित संपूर्ण वर्षभर तुम्ही दत्त महाराजांची सेवा आणि कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकता. गुरुदेवतेची सेवा केल्यामुळे जीवनामध्ये संकटाचा नाश होतो. दत्त उपासना जो करतो त्याला कुठल्याही प्रकारचं भय राहत नाही, अनिश्चितता त्याच्या जीवनामध्ये राहत नाही. तर त्याच्यामुळे नक्कीच दत्त महाराजांच्या सेवेत राहा, स्वामींच्या सेवेत राहा, नामस्मरणात राहा आणि त्यासाठी तुम्ही दत्त महाराजांचा जप करू शकता, औदुंबर वृक्षाला जलार्पण करू शकता, 11 प्रदक्षिणा करू शकता. तसेच तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण केल्यानंतर तुम्हाला लाभाची स्थिती उंचावलेली दिसेल. व्यापारातनं आणि नोकरीतनं मिळणारं उत्पन्न आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली नक्कीच दिसून येऊ शकते. तर आज आपण समजून घेतलं कर्क राशीच्या जातकांना संपूर्ण डिसेंबर महिना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लगेचच कमेंट करून सांगायचा आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. यावरती अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत, त्यांना समजून घ्या. तुमच्या नातेवाईक, मित्रमंडळी त्यांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा. त्यांना तसेच तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना ज्या काही अडचणी येतात, समस्येतनं जावं लागतंय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतीये, नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी खाली मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर यायचं आहे. जन्मतारीख, वेळ, जन्म ठिकाण ही माहिती नोंदवायची आहे. कृपया कोणी फोन करू नका. खाली दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा. लगेचच तुमच्या प्रश्नांची उत्तरं किंवा तुम्हाला असलेल्या शंकांचं निरसन केलं जाईल आणि त्या माध्यमातून एक वेळ, विशिष्ट वेळ तुम्हाला दिली जाते. तर अशा पद्धतीने आपण अपॉइंटमेंट बुक करून घेऊ शकता. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.